काय झालं काय माहिती, दिवसभर मी विचार करत होते आता शेजारच्या किराणा दुकानात जाईन आणि shopping करेन, पण नंतर माझा मूड बदलला. मी म्हटलं नाही नाही, मला demart लाच जायचं आहे म्हणजे जायचं आहे. नेहमी मी घरी demart चं सगळं ऑनलाईन shopping मागवायचे 2 वर्षापूर्वी. या 2 वर्ष मी काहीच केलेलं नाही demart shopping. आता म्हटलं मला जायचं आहे म्हणजे जायचं आहे. शेवटी नवरा म्हणाला ठीक आहे चल तुझ्या मनाने होऊ दे, कारण 2 वर्ष खूप मी सुद्धा स्ट्रगल करते किराणा मला ते सुद्धा बघतायत. तर ते मला घेऊन गेले. तिथे गेल्यावर अक्षरशः तुम्हाला सांगते मी गांगारून गेले, काय घेऊ काय नको, कारण सगळ्या गोष्टी आपल्या वापराच्या आहेत. तिथे गेल्यानंतर सुद्धा चिमूसुद्धा हडबडली, कारण तिला पहिल्यांदा मी demart ला घेऊन गेले होते. नंतर तिला पियानो, वॉयलेन वगैरे भरपूर तिच्या गोष्टी भेटल्या, बॉल वगैरे. त्याला म्हटलं काही नको बाळा, जेव्हा यूट्यूबचा फर्स्ट पेमेंट येईल तेव्हा मी स्वतः तुला तुझ्या आवडीच्या गोष्टी घेऊन देईन, सध्या जरा कळ धर. तर तीही सुद्धा थोडीशी नाराज होऊन बाजूला निघाली. तिला तिच्या आवडीचं आईस्क्रीम घेऊन दिलं. पुढे जाऊन सगळं काही shopping केलं, पण तुम्हाला सांगते एवढं बिल जर 1000चं बोलले आणि भरपूर जास्त <laughs> बिल झालं. तिथे गेल्यावर मी स्वतःला रोखू नाही शकले. ते मिस्टर म्हणाले ठीक आहे 2 महिने काय आता किराणा माल खरेदी करायचं नाही. शेवटी ते रडायला लागले. तर म्हटलं ठीक आहे, एवढं सगळं किराणा माल घेतल्यानंतर म्हटलं आता जास्त ओरडा भेटेल, पण ओरडा भेटेल असं मला काय वाटलं होतं, पण नाही मिळाला ओरडा. तर ठीक आहे, it's okay. तेही खुश झाले, कारण काही गोष्टी चांगल्या बजेटमध्ये मिळाल्या, काही गोष्टी बऱ्या मिळाल्या आणि काही गोष्टी मुलांच्या आवडीच्याही होत्या. तर अशा पद्धतीने सगळं shopping झालेली आहे. माझी दिवाळी थोडीशी डोक्याने शांत झालेली आहे. तर चला फायनली सगळं ओके झाले, तरी जे घ्यायचं होतं ते काय घेतलं नाही. आता शेजारच्या किराणा दुकानातच जाऊन मला उरलेल्या वस्तू घ्याव्या लागणार आहेत आता.